उशिरा का होईना न्याय मिळाला. पानसरे हत्या प्रकरणामध्ये सहा जणांना दिलासा मिळतोय. हिंदू जनजागृती समितीकडून समाधान व्यक्त करण्यात आलेलं आहे. सचिन अंदुरे, गणेश मिस्किन, अमित देवगेकर, भारत कुराणे आणि वासुदेव सूर्यवंशी या सहा जणांना जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. पानसरे हत्या प्रकरणामध्ये सहा आरोपींना जामीन मंजूर करण्यात आलेला आहे आणि या निर्णयानंतर हिंदू जनजागृती समिती समितीकडून समाधान व्यक्त करण्यात आलं आहे. आणि याबाबत आरोपींचे वकील वीरेंद्र इचलकरंजीकर यांनी काय म्हटलंय ते पाहूयात.
कोर्टाने दुसरं एक महत्त्वाचं ऑब्झर्वेशन ह्याच्यात आज नोंद केलं की जे कॉन्स्पिरसी थिअरी मांडली जाते आहे, षडयंत्र, तर ती थिअरी प्रथमदर्शनी संयुक्तिक वाटत नाही. जे साक्षी ज्या साक्षीदारांच्या स्टेटमेंट्सच्या आधारावरती ते म्हणतायत तर तीही तितकीशी संयुक्तिक नाही, फार उशिरा घेतली गेलेली आहे, त्यामुळे त्याच्यात इम्प्रूव्हमेंट होऊ शकते. हा एक कंसातला भाग. तर हे आज उच्च न्यायालयाने नोंदवलं आणि ह्या प्रकरणात मी आवर्जून सांगू इच्छितो की जवळजवळ गेल्या दीड वर्षापासून ॲडव्होकेट नितीन प्रधान, पुष्पा गनेडीवाला, ॲडव्होकेट सिद्धविद्या अशी एक वकिलांची खूप चांगली टीम उभी होती. त्यामुळे हा एक वकिलांचा सांघिक विजय आहे असं मी म्हणेन.
सर्वच हिंदुत्ववादी संघटनांना आनंद झाला आहे. अनेक जणांचे फोन येत आहेत की निरपराध कार्यकर्त्यांना गेले सहा वर्ष सात वर्ष जेलमध्ये राहावं लागलं आणि या महाराष्ट्रामध्ये एक प्रकारची एक फेक नॅरेटिव्हची लढाई गेली दहा वर्ष सातत्याने हा महाराष्ट्र अनुभवतोय. हेच अनुभव सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी व्यक्त केले. कारण आपण सगळ्यांनी बघितलं की एकीकडे अजमल कसाबला वकील मिळाला होता, परंतु या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना ते केवळ हिंदुत्ववादी आहेत म्हणून तिथल्या पुरोगामी विचाराच्या वकिलांनी, तिथल्या बारनी असा ठराव केला की आम्ही कोल्हापूरमध्ये या लोकांना वकील मिळू देणार नाही. कसाबला वकील मिळाला, पण या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना मात्र कोल्हापूरच्या बाहेरून जाऊन वकिलांनी त्या ठिकाणी ट्रायल चालवली. तिथे त्यांचं
जो झाला तो न्याय झाला, नो त्याबद्दल निर्विवाद आहे. पण फार उशिरा झाला आहे. सात वर्ष लोकांना आत राहायला लागतं. त्याच्याबद्दल एकही क्लू तपास यंत्रणेकडे नसताना त्यांना अटक केली जाते, काहीतरी एक्स्ट्रानियस रिझनसाठी, काहीतरी ज्या रिझनचा काही रेलेव्हन्स नाही आहे, ना कोर्ट को ना कॉजशी आहे, म्हणजे त्या केसशी आहे, ना केसमधल्या बाकीच्या पुराव्याशी आहे, पण तरी देखील त्यांना अटक करून त्यांना सात वर्ष आत राहायला लागतं. हा आपल्याकडे मी जे सांगतोय हे मी पहिल्यांदा सांगतोय याच्यातला भाग नाही, अनेक सुप्रीम कोर्ट जजेसनी हेच सांगितलेलं आहे की आपली क्रिमिनल जस्टिस सिस्टीम कोलॅप्स झालेली आहे.